हे पैलवान विजयी. मोहन पाटील कोल्हापूर लाल कास्टमध्ये या. प्रमोद सोल सोलापूर निळ्या कास्टमध्ये. प्रमोद सुल सोलापूर, सोलापूर टीम मॅनेजर नोंद घ्या.
चालू कुस्तीनंतर माती आकडा क्रमांक 2 वरती 92 किलोमध्ये माती विभागामधील ब्रॉन्झ पदकासाठी लढत होणार आहे. स्वप्नील शिंदे कोल्हापूर लाल पट्टीमध्ये, अंगद बुलबुले पुणे निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचा. 92 किलो फायनल लगेच होणार आहे. विश्वचरण सोलानकर सोलापूर लाल पट्टीमध्ये, श्रीनाथ गोरे सोलापूर, सॉरी माफ करा, 92 ची फायनल उद्या सायंकाळच्या सत्रामध्ये 92 ची फायनल लढत. 92 किलोची फायनल उद्या 2 फेब्रुवारी 2025 सायंकाळच्या सत्रामध्ये होणार आहे. आता ब्रांचसाठी
भूषण कुमार गोंदिया लाल कास्टमध्ये तयार आहे. मयूर मोरे सांगली निळ्या कास्टमध्ये तयार आहे. शेखर शिंदे पिंपरी चिंचवड लाल कास्टमध्ये तयार आहे आणि बाळू बोडके नाशिक जिल्हा निळ्या कास्टमध्ये तयार आहे. उदय गायकवाड.
92 किलो माती विभाग उद्या सायंकाळच्या सत्रामध्ये फायनल लढत 5 वाजता होणार. विश्वचरण सोलनकर, श्रीनाथ गोरे. ब्रांज पदकाची आत्ता कुस्ती होणार आहे. स्वप्नील शिंदे कोल्हापूर लाल पट्टीमध्ये, अंगद बुलबुले पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये. माती आकडा क्रमांक 2 वरती. 74 किलो माती विभाग, कोण होणार सोनं पदकाचा मानकरी?
आणि विकास करे.